जायकवाडी धरणाची दुपारची अपडेट आलेली आहे. सध्या धरणाची आवक येत आहे ती पाहता पुढील काही तासात जायकवाडी धरण पन्नास टक्के भरल असा अंदाज व्यक्त होत आहे. सध्या धरणात किती आवक येत आहे ह्याशिवाय धरणाची पाणी पातळी किती झाली आहे हे आपण आता सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज सव्वीस ऑगस्ट आहे. दुपारी बारा वाजेच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा बासष्ट पॉईंट तीस टी एम सी इतका झाला आहे. त्यातील उपयुक्त पाणीसाठा हा छत्तीस पॉईंट चोवीस टी एम सी इतका आहे. मागील चोवीस तासात जायकवाडी धरण जवळपास आठ टक्के भरलं आहे. दुपारच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण सत्तेचाळीस पॉईंट सत्तावीस टक्के इतके भरले आहे. सध्या जायकवाडी धरणात एकोणनव्वद हजार दोनशे अठरा क्युसेसने पाण्याची आवक चालू आहे. आता हळूहळू जायकवाडी धरण हे भरताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज सव्वीस ऑगस्टच्या दुपारच्या बारा वाजेच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे जवळपास सत्तेचाळीस पॉईंट सत्तावीस टक्के इतकं भरले असल्याची माहिती आता समोर येत आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.